सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
साई कला अकॅडमी संस्थेची सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या सेवाभावी संस्थेच्या 14वा वर्धापन दिन सामाजिक बांधिलकीची जपणूक करत शहापूर तालुक्यातील दुर्गम भागात असणाऱ्या खरीड येथील श्री रिद्धिनाथ बाबा माध्यमिक विद्यालयात मोठ्या उत्साहात पार पडला. वर्धापन दिनाचा आनंद द्विगुणित व्हावा व सामाजिक बांधिलकी जपली जावी या उद्देशाने साई कला अकॅडमीचे अध्यक्ष कल्पेश पवन कुमार अग्रवाल, सूरज चांद, स्वप्नील सिंग, भाविन गणोत्रा, जतीन दवे, सूरज डांगी, उज्ज्वल पाटील, पारस पातकर, गणेश म्हात्रे, भावेश पोद्दार, ऋषभ अग्रवाल आदी पदाधिकाऱ्यांनी खरीड माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांना अत्यावश्यक असणाऱ्या वस्तू यामध्ये एक कपाट, 3 वॉटर फिल्टर, 50 जेवणाची ताटं, 50 ग्लास, चमचे, पूजेचे सामान, पूजेची समई इत्यादी साहित्य भेट देऊन अनोख्या पद्धतीने साईकला अकॅडमीचा 14वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यावेळी माध्यमिक विद्यालयाचे संचालक आत्माराम गगे आणि शिक्षक वृंद यांनी या कार्यक्रमाचे नियोजन केले. या प्रसंगी शाळा परिसरात 15 ते 16 औषधी वृक्षांची लागवड करून विद्यार्थ्यांना वृक्ष संवर्धनाचे महत्त्व पटवून देण्यात आले. तसेच वाशिंद परिसरातील पाषाणे येथील वारकरी तत्वज्ञान विद्यापीठात एक महिनाभर पुरेल इतके अन्नधान्य देऊन येथील विद्यार्थ्यांसोबत भोजनाचा आस्वाद घेऊन या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी पाषाणे वारकरी विद्यापीठाचे हबप कैलास महाराज निचिते, कृष्णा शेळके, प्रकाश अंदाडे आदी मान्यवर उपस्थित होते.
अनोखा योगायोग आमच्या वारकरी तत्वज्ञान विद्यापीठाचा साधक, गुणी साधक जीत याचा वाढदिवस आणि त्याचबरोबर 14वा हा वर्धापन दिन सोहळा अगदी समवेत आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. जीतला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि त्याचबरोबर साई कला अकॅडमीला 14व्या वर्धापन दिनाच्या देखील खूप खूप शुभेच्छा.
aajcha maharashtra न्यूजसाठी मनोहर पाटोळे, शहापूर. निवेदिका स्वप्नाली घरत, अंबाडी.